श्री स्वामी समर्थ. सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी हीच स्वामी चरणी प्रार्थना. आणि सर्वांना एक विनंती आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तर मिळतायत ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. पण याला तुम्ही तुमची भक्ती, स्वामींवरचा विश्वास असे समजा. याला कुठल्याही अंधश्रद्धेचा स्वरूप देऊ नका. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल त्यासाठी तुमचे मनापासून आभार. तुम्ही व्हिडिओला जी प्रतिक्रिया देत आहात ती खरंच खूप छान आहे. पहिला संदेश. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांना तुम्हाला काही सत्य गोष्टी प्रेमाने समजावून सांगतो. जीवाचे कान करून ऐका आणि त्यातला अर्थ नीट समजून घ्या. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. परमेश्वर काटा सुद्धा टोचू देत नाही. कोण म्हणता स्वामी दर्शन देत नाही? स्वामी स्वतः सारखा हट्ट करून तर बघा. कोण म्हणता स्वामी दिसत नाही? एकदा अंतःकरणातून स्वामींना पाहून तर बघा. कोण म्हणतं स्वामी कधीच धावून येत नाही? एकदा आदरतेने हाक मारून तर बघा. कोण म्हणत स्वामी कृपा करत नाही? अरे बाळाप्पा सारखी भक्ती करून तर बघा. विश्वास ठेवा, समोर उभ्या असलेल्या संकटापेक्षा आपल्या पाठीशी उभी असलेली स्वामी शक्ती खूप मोठी आहे. त्या शक्तीने सम्य समस्येचे उत्तर कधीच तयार केले आहे. तू मात्र मुखात अखंड नाम घेत प्रामाणिक प्रयत्न कर, मग विजय निश्चित आहे. लवकर जाग येणं हे कधीही फायद्याचं असतं. मग ती झोपेतून असो किंवा अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो, जे आपल्या नशिबात असतं ते आपल्याला मिळतच असतं. त्यामुळे जास्त काळजी करत बसायचं नाही. जे होईल तेच चांगलंच होईल. जोपर्यंत आपण दुसऱ्यांना देतो आपल्याकडे ते परत येत असतं. मग ते अन्न असो, पैसा असो, मान सन्मान असो किंवा एखाद्याचा केलेला अपमान असो, परत तुमच्याकडे येणार हा निसर्गाचा नियम आहे. आनंद मिळवण्यासाठी काम कराल तर आनंद मिळणार नाही, पण आनंदी होऊन काम कराल तर नक्कीच आनंद मिळेल. कोण हिशोब ठेवणार कोणाला किती दिला आणि कोणी किती वाचवलं? म्हणून ईश्वराने सोपा उपाय केला.
सर्वांना रिकाम्या हाताने पाठवला आणि रिकामी हातानेच बोलवलं. म्हणून जर काहीच घेऊन जायचं नाही तर इतकं टेन्शनमध्ये आयुष्य का जगता आहात? आमच्या घरात देवघर आहे असं म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरात आम्ही राहतो. ही देवाने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नये, तर देवाने आपल्याला खूप काही दिले म्हणून मंदिरात जा. उद्या सकाळच्या सूर्योदयाची किरणे तुमच्या आयुष्यात नवीन आनंद घेऊन येतील. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. आणि उत्तर मिळाले असेल तर एक लाईक आणि श्री स्वामी समर्थांची कमेंट करायला विसरू नका. दसरा संदेश. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांना पुढील दोन मिनिट शांतपणे डोळे बंद करून एक हे दोन मिनिटाचे संदेश तुझ्या मनातील जो प्रश्नचा गुंता आहे ते सोडवतील. जर भोग आले, दुःख संकट आली किंवा खात्रीने समजा आपण केलेली भक्ती उदयास येत आहे आणि लवकरच कर्मातून मुक्त होणार आहोत. मग अशावेळी अधिकाधिक भक्ती व नामस्मरण करा. लवकरात चांगले दिवस येतील. स्वामी मार्गावर चालताना स्वामी सेवा असो किंवा आपलं कर्म हे निस्वार्थपणे केलं पाहिजे. आपण जेही करतो ते मनापासून आणि निस्वार्थपणे केलं की स्वामी सदैव आपल्या पाठीशी उभे राहतात. बाळा, जीवनात अडचणी या कितीही असू देत, तू धीर धर, संयम ठेव. अडचणीचे रूपांतर आनंदात होईल. एखाद्या विशिष्ट ठिकाणी जाऊन धक्काबुक्के खाऊन देवाच दर्शन घेतलं तर देव प्रसन्न होतो का? पावतो असं नाही, तर घरातल्या आई वडिलांना देव म्हणून आदर आदिल तर देव त्याला नक्कीच पावतो. अरे तू माझा बनून तर बघ, प्रत्येकाला तुझं नाही बनवलं तर सांग. माणसाने नेहमी तयारीत राहावं, कारण सध्याच्या काळात माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. स्वामी सेवेच्या वाटेवर चालताना अनुभवातून शिकलेल्या छोट्या छोट्या गोष्टी स्वामी सेवेत स्वामी आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर संकट अडचणीही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवाही सोडून देतात, पण तेच चुकीचा आहे. आपण का विसरतो की संकट कितीही मोठा असला तरी त्या संकटाहून आपले स्वामी मोठे आहेत.
म्हणून कधीही न डगमगता चालत रहा, कारण स्वामींनी जर एकदा आपला हात पकडला तर ते सोडत नाही, तर ते नेहमीच आपल्या पाठीशी उभे असतात आणि येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करत असतात आणि नंतर ओंजळीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पना सुद्धा केलेली नसते. स्वामींचा हात धरून चालणं ज्याला कळल तो कधीच एकटा पडत नाही. तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं इच्छा जरी मनात आणली तरी सुख तुमच्या घरी पाणी भरेल. नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळतील, फक्त तुमचा स्वामींवर अखंड विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. तिसरा संदेश. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांना पुढील काही संदेश खूप महत्त्वाचे आहेत. या क्षणापासून ते तुमच्या जीवनावर प्रभाव टाकू शकतात आणि तुमच्या नशिबाला आकार सुद्धा देऊ शकतात. सत्य हे सूर्यासारखं स्वयंप्रकाशित आहे. जसा सूर्य झाकला जाऊ शकत नाही, तसंच सत्य देखील झाकलं जात नाही. फक्त तू संयम ठेव. उद्या सकाळच्या सूर्योदयाची किरणे तुमच्या आयुष्यात एक नवीन आनंद घेऊन येतील. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं काम करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. इतकंच की ते आता आपल्याला दिसत नसतं. नारळाचे मजबूत कवच फोडल्याशिवाय आतमधील अमृताचा स्वाद घेता येत नाही. त्याचप्रमाणे प्रगतीच्या वाटेवर येणारे संकटांवर मात केल्याशिवाय यशाचा आस्वाद घेणं शक्य नाही. संकट म्हणजे अपयश नव्हे तर यशाचा एक भाग आहे. आयुष्यात शांत मनाचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून द्या. आज रडणार, उद्या हसणार. विश्वास ठेव बाळा, तुझेही दिवस नक्की येणार. काट्यावरून चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण पायात रुतणारे काटे पायांचा वेग वाढवतात. स्वामी म्हणतात, जोपर्यंत आम्ही ज्याचं राखण करतो तोपर्यंत कोणीही त्याचं वाकड करू शकत नाही. तू कर्म करत जा, फळाच्या अपेक्षा न करता हे तुझ्या कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणंही माझी जबाबदारी आहे. आणि जर नशीब साथ देत नसेल तर दर गुरुवारी हळदीचा तिलक लावून पिवळे वस्त्र परिधान करून ओम ये किलिमय भारांसमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे झोपलेले नशीब सुद्धा जागे होईल. जीवन एक प्रतिध्वनी आहे.
चांगले वाईट, सत्य असत्य सर्व काही परत इथेच. जगाला तुम्ही सर्वात चांगले देण्याचा प्रयत्न केला तर सर्वात चांगलं निश्चितच तुमच्याकडे परत येणार आहे. भूतकाळाचा जास्त विचार करू नका, त्याने डोळ्यात पाणी येईल. भविष्याची काळजी करू नका, त्याने मनात समस्या निर्माण होईल. वर्तमानातील प्रत्येक क्षणाला हसून सामोरे गेला तर जीवनात आनंद निर्माण होईल. प्रार्थना आणि विश्वास दोन्ही अदृश्य आहेत, परंतु दोघात इतकी ताकद आहे की त्या अशक्य गोष्टीही शक्य करतात.